सो मी फर्स्ट टाईम अनायासोबत एकटी ट्रॅव्हल करणार आहे. सेव्हन्टीन डेज नो डाडा. बापरे, मामीने एवढे सारे गिफ्ट.
दीपक ज्योती नमस्तुते, दिव्या दिव्या रे दीपक पार. असं असं का बरं केलं? पाच जण आहे ना.
Hey you all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं होतं आम्ही चाललेलो आहे, ते कुठे मी सांगितलं नव्हतं, पण आजच्या व्लॉगमध्ये सांगते, कारण तुम्हाला इथनं पुढे कळणार आहे की मी कुठे चालली आहे आणि रोशन कुठे चालला आहे. सो मी चाललेली आहे नागपूरला. आता वाजले आहेत नऊ. माझी फ्लाईट आहे पावणे बाराची. सो मी फर्स्ट टाईम अनायासोबत एकटी ट्रॅव्हल करणार आहे. नेहमी रोशनसोबत असतो, तर फ्लाईटचा माझा एकटीचा पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे. सो थोडंसं वाटतं आहे की कसं काय, पण इतकं काही कठीण नाही, कारण फ्लाईटनी गेलं नाही आहे असं नाही आहे. त्यामुळे फक्त एकटा आहे आणि अनायाला मॅनेज करून जाणे हे थोडंसं डिफिकल्ट आहे. So let's see, hope for the best. आणि मी पावणे बाराला तिथे बसणार, प्लस तिथे मला वाटते एक दीड वाजता काहीतरी पोहोचणार. तिकडे भाऊ येतील घ्यायला. फक्त लगेज वगैरे मॅनेज करणं, तिला मॅनेज करणं हे थोडं कठीण आहे. सो व्लॉग मला माहिती नाही मी काय घेऊ शकणार काय नाही अनायासोबत, पण तुम्हाला मग नाहीच काही घेऊ शकली तर नागपूरला जाऊन डिरेक्टली भेटते. सो आजचा व्लॉग पुण्यातनं सुरू होत आहे, पण तुम्हाला सगळं बघायला नागपूरचं मिळणार आहे. तर आमची दोन दिवस तीच घाईगडबड चाललेली होती. पूर्ण सगळं काही शूट्सचं वगैरे सगळं मॅनेज केलं मी, प्लस पॅकिंग अँड ऑल सगळं करून आता फायनली निघालेलो आहे. सो पुढचे पंधरा ते सोळा सतरा दिवस मी नागपूरला आहे. आणि रोशन कुठे चालला आहे हा तुमचा प्रश्न असेल, तर रोशन चाललेला आहे बेल्जियम त्याच्या ऑफिसच्या काही कामासाठी, आणि त्याचमुळे मला तिकडे जावं लागतं आहे. आता ही रोशनची दुसरी वेळ आहे कुठेतरी जाण्याची. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. आणि आता आम्ही निघालेलो आहे एअरपोर्टला जाण्यासाठी. सो चला मग. आता वाजले सव्वा दहा, एकदम वेळेत आम्ही पोहोचलेलो आहे एअरपोर्टवर. हो, आणि चलो फिर आता आपण दोघं जायचं. डॅडा येत नाही बेटा. हो, डॅडाला बाय बाय करून दे. करून घे बेटा आता.
नानूला नानू डॅडाला हक कसा करतो का नानू?
सेव्हन्टीन डेज नो डॅडा.
अरे बापरे.
I I Who is that? Hi hi. See hi hi. वा शी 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 जी. बापरे नानू, तू बघितलं नाही ग मामीने बघ काय काय केलं. बापरे. हा मामीला दाखवाच लागेल ना. बा मामी लपता कशाला बा. नानूचं welcome जोरात आहे बाबा. नानू मामी मामीला म्हणा आता इकडून इकडे ब्लॉगमध्ये यावं लागते, तुम्ही चेहरा नको लपवा. Thank you thank you so much. हा काय म्हणते, आमच्या घरात पहिल्यांदा आमचं असं welcome झालं असेल. कसं आहे?
नाही, त्यांना झोप नाही येणार रात्री मग.
मला येतो झोप, मला काही फरक नाही पडत.
बाप रे, नानूला फोन आला का ग? कोणी आणला ग नानू हे? मामीने एवढे सारे गिफ्ट.
माझे गिफ्ट आणले हं. कोणी आणले मग पिल्लू? कोणी आणले मग? मामी मामीने आणले ना.
हे
नानू चॉकलेट.
दात कुठे आहे ग नानूचे दात? थोडीशी आता शॉक आहे ते.
पाहून राहिले सगळीकडे.
नानू एवढी मैत्री झाली तुझी नानू मामी सोबत? बापले, मस्त मस्त. मला वाटलं नानू झोपलीच आहे. जमलं बा. <laughs> नानू फुग्यातच खुश आहे. बाऊ कर जा बा, पटकन कर बाऊ. कुठे मामा कुठे? शोध शोध लवकर शोध. कुठे गेला मामा?
पाहिजे तुला?
नानू.
बाबा बाबा.
सो आता मी तुमच्याशी फायनली बोलायला आलेली आहे. आता ऑलमोस्ट दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ झालेली आहे, पाच वाजलेले आहेत. काल रात्री आम्ही घरनं निघालो, त्यानंतर फ्लाईट घेतली. फ्लाईटचा एक्सपिरियन्स कसा होता तुम्हाला तुमच्याशी मला बोलून सांगायचं होतं. तर आम्ही ॲक्च्युली तिथे गेलो आणि आमची फ्लाईट डिले झाली. पहिले सांगितलं त्यांनी अर्ध्या तासाने झाली, पण तशी ती ॲक्च्युअल एक तासाने डिले झालेली होती. आणि गेल्यावर अनाया म्हणजे बारा वाजेपर्यंत एकदम छान होती. पावणे बाराची फ्लाईट होती. थोडंसं तिला फॅमिलियर व्हायचं होतं, थोडीशी फॅमिली झाली, फिरली, तिला वाटलं अरे ठीक आहे इकडे फिरू शकतो, दंगा घालू शकतो आपण. आणि मग त्यानंतर तिने खरंच जे दंगा घालायला सुरुवात केली, मग तिचंच होतं की मला खाली सोड, मला सगळं फिरायचं आहे. आणि त्या एअरपोर्टवर म्हणजे त्या फ्लाईटमध्ये जितके लोकं होते ना, सगळ्यांशी तिने इतकी मैत्री करून घेतली होती की जेव्हा मी नागपूरला पोहोचली, मला येताना सगळ्या लोकांनी बायसुद्धा केलं. सो आणि मला खूप लोकांनी हेल्प पण केली. म्हणजे मी एकटी होती तर मला म्हणजे तिचा बेबी कॅरियर बांधायचं असेल त्याच्यासाठी मला दोघं एक मिळाले होते, म्हणजे ते त्यांचं पण माहेर नागपूरचं होतं, माझं पण. सो ते ऑस्ट्रेलियावरून आले होते, त्यांनी मला इतकी पायी पायी मदत केली, मला इतकं छान वाटलं की माझी बॅग कधी उचलून ठेवायची आहे तर ठेवली, वर ठेवायची आहे तर ठेवली, अनायाला घेतलं जरा, बेबी कॅरियरमध्ये टाकून द्यायला मदत केली. आणि खूप गोष्टी प्रत्येक वेळी विचारलं, if you need anything please ask us. म्हणजे खूप छान वाटलं मला. जरी मी एकटी आली मला काहीच त्रास झाला नाही. छोटी मोठी हेल्प हवी असते ती कोणीही करतं आणि सगळ्यांनी खूप छान हेल्प केली. मग त्यानंतर मी रात्री इथे मला वाटतं सव्वा दोन अडीचला पोहोचली नागपूरला. आणि त्यानंतर मग भाऊ आणि वहिनी सगळे आले होते आम्हाला रिसीव्ह करायला एअरपोर्टवर. आम्ही घरी आलो, तीन वाजले आम्हाला घरी यायला. आणि पूजाने म्हणजे माझ्या बहिणीने इतकं सुंदर सगळं आमच्याशी प्ला आमच्यासाठी प्लॅन केलं होतं आणि पहिल्यांदा माझ्या घरात माझं असं स्वागत झालं असणार आहे. सो खूप छान वाटलं, खूपच छान वाटलं. आणि मी ॲक्च्युली येणार होती, पण मी पूजा आहे म्हणूनच आली पण यावेळी. आणि खूप छान वाटलं. नानूचा तर इतका लाड, तिचे सगळे लाड पुरवले जातात, तिच्यासाठी खूप सारे गिफ्ट्स घेऊन ठेवले होते. त्यामुळे ती इतकी लवकर त्यांच्याशी फॅमिलियर पण झाली. तिला असं वाटतं अरे वा हे छान आहे, मला काही काही गिफ्ट्स आणले. आणि सकाळपासून म्हणूनच मग त्यानंतर कसं रात्री आम्हाला साडेचार पाच वाजले झोपायला. आम्ही गप्पा गोष्टी करत झोपलो होतो. आणि मग नंतर सकाळी लेट उठलो. मग छोटं मोठं काय शूट करता आलं ते शूट केलं, पण असं आरामात बसून तुमच्याशी काही बोलता आलं नाही. आणि थोडीशी अनायाला पण त्यांच्याशी सगळ्यांशी फॅमिलियर होऊ द्यायचं होतं. आणि म्हटलं मग आता नंतर आपण ब्लॉग्स शेअर करू डेली. सो आता इथनं पुढे तुम्हाला नागपूरचे आणि अमरावतीचे ब्लॉग्स बघायला मिळतील. मी दोन तीन दिवसासाठी अमरावतीला सुद्धा जाणार आहे, कारण आता इकडे आली म्हणजे मम्मी आणि दादांची भेट पण झाली पाहिजे. सो म्हणून तिकडे पण दोन चार दिवस राहील. सो इथनं पुढे जे काही होतं व्लॉग्समध्ये सगळं काही तुमच्याशी शेअर करते. सो आता संध्याकाळी दुपारी मग आम्ही परत आराम केला आज थोडासा. सकाळचा वेळ असाच गेला मस्त खाण्यापिण्यात. इकडे आलं की इतकं खाल्लं चाललं आहे ना माझं, माझी डाएट सगळी वाट लागली आहे. सो ठीक आहे, मग आता थोडे दिवस चालतं म्हणून मी ओके आहे, सगळं खात पण आहे. मग दुपारी आम्ही आराम केला. अनाया पण झोपली होती, ती उठलेली आहे. आता तिला काहीतरी खायला देते. आमच्यासाठी सुद्धा मस्त कच्चा चिवडा बनवायचा चाललेला आहे. गाजरचा हलवा बनवलेला आहे पूजाने. सो असं सगळं आहे. तर इथनं पुढे काय रुटीन आहे तुमच्याशी सगळं ब्लॉगमध्ये शेअर करते. सो असंच कनेक्टेड राहा. अनायाला आता माझी फार काही गरज नाही राहिली हा ना. आजीसोबत बसून जेव्हा जेव्हा पण करते, मुडमुडे खाते. मला नाही पाहिजे बेटा, मला नाही नाही पाहिजे.
घे ना मग, घे ना मग.
जा देऊन दे. अख चावून देते ना, चारून देते ते.
मी खाऊ?
खाते का नानू?
नाही.
हा अच्छा.
पोट भरलं, पोट भरलं आता. आता पोट भरून गेलं. हम्म, छान छान. गोगळ आहे ना.
इकडे आमच्या वहिनींनी आयता पहा आम्हाला चिवडा बनवून दिलेला आहे मस्त. आता तुम्ही कधी खाणार आहे?
आता.
सगळ्यांचा खाऊन झाला आणि मी इकडे बसून फक्त खायचं काम करत आहे. आता मी गाजरचा हलवा खाणार आहे. कच्चा चिवडा खाऊन झाला.
ते गोलकीपर नाही आहे.
मला तसंही गोड खूप आवडतं. सो चला आता जाऊ दे. इथे आल्यावर मस्त चीट होते माझी.
तो बॉल, तो बॉल घे, आण आण आण, मार इकडे मार.
ठीक आहे थोडे दिवस. अनाया मस्त बॉल खेळत आहे
हा मार.
आणि स्वतः पहिले उचलून ठेवायचा आणि मगच मारायची.
मी पण खेळते. हा हा. अच्छा अच्छा अच्छा, मला खेळता येते का? अच्छा अच्छा, मला खेळता येते का मला? अच्छा.
घे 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 घे, बॉल घे, पटकन घे, बॉल घे, बॉल घे, बॉल.
घे घे. दुसरा. हा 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 हा.
हा हा, द्या.
मजा आहे ना.
हा हा, किक किक. ओ अरे बापरे,
हा.
बॉल पण लगेच ग्रॅब करतो. हा, किक. हम्म हम्म. हा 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 हा, बॉल.
नाचवते ते सगळ्यांना.
हा, किक. अरे हा हा, ना ना, किक किक किक.
जेवढं खाल्लं तेवढं पचून टाकते ते. ये नाही ना, खेळून राहिली ना.
ये, किक.
हा, खेळा खेळा.
कोण आला ग?
कोण आलं बेटू?
आतू आली का मामा? आतू, आतू आली, आतू.
या म्हणा, या या या.
मला पण.
शुभं करोति कल्याणम आरोग्यधन संपदा शस्त्रबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपक पार, कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी. जय बाप्पा सुखाचा ठेव. आहा आहा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बापा.
बापर डायपर.
हळू हळू हळू.
आई, तू ना एक दूध उकळायसाठी माणूस ठेव आपल्या घरी. म्हणा हे एक एवढं कठीण काम आहे की हे काही जमतच नाही. रोज जाते म्हणा उतू, एक माणूस ठेव. आज दिवसभर मामी नानूच्याच मागे आहे.
इकडे इकडे इकडे. हा, हे घे.
ठीक आहे.
काही नाही आहे इथे.
सो नागपूरमध्ये आलं की काही गोष्टी आहेत ज्या मला खायच्या असतात, माझ्या खूप जास्ती फेवरेट आहे. तर हळूहळू तुम्हाला पुढच्या ब्लॉग्समध्ये कळेलच की मला काय काय आवडतं नागपुरातला खायला. आता मी एवढ्या दिवसांसाठी आली आहे, म्हटलं आजपासून सुरुवात करू आणि एक एक गोष्ट रोज काहीतरी खाऊ. सो आज आम्ही आलेलो आहे अन्ना चायनीज इथे. जे जे नागपूरचे आहेत ना त्यांना सगळ्यांना हे माहीत असेल, कारण खूप फेमस आहे आणि खूप जास्ती टेस्टी चायनीज इथे मिळतं, जे कुठेच मिळत नाही मला असं वाटतं, म्हणजे पुण्यात तर बिलकुल मिळत नाही. सो इथे आली म्हणजे हे मी खाल्ल्याशिवाय काही जात नाही. सो इथे मस्त आलो, जागा खूप छान नाही आहे पण टेस्ट खूप छान आहे, म्हणून इथे आलो मस्त दादा बहिणी आणि अनाया आणि चायनीज वगैरे खाऊन मग घरी गेलो परत.
काय खेळणार आपण आता?
लुडो. आता आम्ही बाहेर गेलो होतो आणि खाऊन वगैरे सगळे आलो, काय फ्रुट्स वगैरे खायचे त्यांना सोबतसाठी सगळे ते घेऊन आलो. आणि अनाया पण बोलत आहे. अनाया म- काय म्हणते, मिडलमध्ये बसली आहे खेळण्यात, ते माहित नाही किती खेळू देणार आहे. पण आता आम्ही सगळे लुडो खेळायला बसलेलो आहे. आणि आता किती वाजले असेल? अकरा सव्वा अकरा वाजले आहेत.
तिकडनं ये.
सो लुडो खेळून मग दिवसाचा शेवट करते.
असं असं का बरं केलं?
पाच जण आहे ना.
आई आईला कन्फ्युज झाला का आताच्या आता?
तसंच आहे, फक्त पाच जणांचं आहे. तुमची
कोण आहे खेळ ना.
कसं खेळायचं आता हे?
हे हे हे
हे आहे ना, ह्याच्यावर दाब ना.
इथून करायचं.
मी तर खूप जणांचं खेळत आहे आता. ताई तू नाही बेटा, पाचच जणांचा आहे, मग सहा जणांचा नाही आहे.
ताईंचं आहे.
नाही, घे ना, खेळ ना खेळ.
माझा आहे का?
हा हे
हा.
अरे वा.
दादा.
तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.